उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
देणार नाही. कामगार एकजुटीचा.
एकजुटीचा कोण म्हणतं देत नाही. संयुक्त कृती समितीचा. हमारी मांगे, हमारी मांगे.
कामगार एकजुटीचा.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा.
आज महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली होती. धरणे आंदोलन आमचं आझाद मैदानावर सुरू झालेलं आहे. त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही इथे निषेध आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये शासनाने जे काही मान्य केलेलं आहे त्याच मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत. सगळ्या आपण जर मीडियावर सगळं पाहिलं तर सगळी महामंडळे सगळ्यांकडनं दिवाळीचा बोनस म्हणा, पगारवाढ म्हणा, सगळं देण्याचं चालू आहे. मात्र एस टी कर्मचाऱ्यांना शासनाने जे जाहीर केलेलं आहे ते आजपर्यंत दिलेलं नाही आणि त्या मागणीसाठी आम्ही आज धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. या आंदोलनाची जर शासनाने दखल घेतली नाही तर हे आंदोलन हळूहळू डेपो डेपो, विभाग विभाग आणि पूर्ण महाराष्ट्रभर तीव्रतेने होईल, याची शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील. मा- आमच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या होत्या, जसं महागाई आमची पाच वर्षापासूनचा महागाईचा फरक थकीत आहे, एच आर एचा इन्क्रीमेंटचा एक टक्का साधारणतः चार महिन्या चार वर्षाचा बाकी आहे आणि कोर्टाने महागाई भत्त्याचा फरक तीन महिन्यामध्ये द्यावा असं निर्णय होऊन सुद्धा गेल्या दीड वर्षापासून तो देखील देण्यात आलेला नाही. अजून महागाईचा फरक शासनाने वाढ केलेली साडेसहा हजार रुपये ती फक्त पाच हप्त्याची दिलेली आहे. तो सगळा फरक बाकी राहिलेला आहे, तो लवकरात लवकर देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.